गाय पालन हा प्रत्येकजण करतो. गाय पालन करण्याची प्रत्येकाची इच्छा असते, अपेक्षा असते, पण गायपालन करणे आणि ते गायपालन यशस्वी होणे फार गरजेचे आहे. का तर गायपालन करण्यापेक्षा ते यशस्वी करणे गरजेचे आहे. आता आपण कुठला व्यवसाय करताना प्रत्येकजण व्यवसाय करू शकतो. आपण दुसऱ्याचं पाहून व्यवसाय करू शकतो किंवा आपल्या मनात येतं की हा व्यवसाय आपल्याला करायची आहे, पण त्याच्यापेक्षा आपण ते व्यवसाय करत असताना आपल्याला प्रत्यक्ष त्याचा किती फायदा होणार आहे, त्याचा किती हे होणार आहे, हे आपल्याला कळायला पाहिजे. फायदा होत असेल आपल्याला, त्याचं हे होत असेल तरच करायचं, नसलं तर उगं लोकाचं बघून किंवा दुसऱ्याचं ऐकून, व्हिडिओ बघून, कुठले एक मोटिवेशनल स्पीच ऐकून करायचं नाही. याच्यामुळे तोटे होतात. एक तर आपल्याला त्याचा अभ्यास पाहिजे, ज्ञान पाहिजे, अनुभव पाहिजे. तर आपल्याला गायपालन करत असताना काही महत्त्वाच्या टिप्स आहेत, ती टिप्स आपल्याला ध्यानात ठेवावं लागतात. आणि आता मी स्वतः नागनाथ केंद्रीय शेतकरी आहे. माझ्याकडं जवळपास 3-4 पिढ्यापासून देशी गाई पालन करतो. म्हणजे आज 100-200 वर्षापासून आमच्याकडं आजोबा पणजोबापासून गाई आहेत. आज रोजी पण आमच्याकडं गाय आहेत, देशी, लाल कंधारी, अनेक विविध जातीच्या. त्याच्यामध्ये जातीची देशी गाईच्या 50 जाती आहेत आपल्या भारतामध्ये. डांगी आहे, खिलार आहे, देवणी आहे, लाल कंधारी आहे, लाल शिंदी आहे, थारपारकर आहे, राठी आहे, गीर आहे. ताई गीर, थारपारकर, राठी अशा काही गाई प्रसिद्ध आहेत दुधासाठी. पण आपल्याकडं बैल, ज्या शेतीकामासाठी बैल असतो तो शेतीकामासाठी बैल म्हणून प्रसिद्ध ह्या फक्त लाल कंधारी आणि देवणीचाच आहे. का तर ह्या चपळ असतात, मजबूत बांध्याच्या काटक असतात, मध्यम स्वरूपाचे असतात आणि कुठल्याही वातावरणात तग धरणाऱ्या ह्या गायी असतात. म्हणून ह्या गायींना खूप मागणी आहे, या गायींना किंवा या गायींच्या बैलांना शेतीकामासाठी. आणि कुठल्याही वातावरणामध्येही आजारी पडू शकत नाहीत. आणि कमी खर्च, कमी चाऱ्यामध्ये, कमी खर्चामध्ये ह्या गायी सहजपणे, हो का, आता हे कसल्या चारा खाऊ लागल्यात हे गायी, साध्या माळ रानात इकडं तिकडं विविध, पण विशेष हा चारा म्हणजे विविध प्रकारचा चारा मिळतो त्यांना. विविध प्रकारचा चारा मिळाल्यामुळे विविध प्रकारचे घटक मिळतात. तर आता मी महत्त्वाच्या काही टिप्स सांगणार आहे. हे आपण गायपालन जे करतो, दूध व्यवसाय किंवा बैल विकून, शेण विकून, गोमूत्र विकून विविध, तर आता हे महत्त्वाच्या टिप्स आता दूध उत्पादनासाठी आणि पशुपालन किंवा गायपालनासाठी. तर प्रथम ज्या गायी आपण निवडायच्या त्या गायी आपण हे निरोगी देशी जातीच्या, कुठल्याही वातावरणामध्ये सहजपणे तग धरतील अशा गायी निवडायच्या.
दुसरी गोष्ट, आपण ज्या ठिकाणी गाईचा गोठा उभारणार आहे, शेड म्हणू, गोठा म्हणू किंवा कोठा म्हणू, ज्या ज्या विविध भागात विविध प्रकारे नावे आहेत, तर ती जागा उंच भागात असावी, तिथं सूर्यप्रकाश भरपूर येणारा असावा, खेळती हवा असावी, त्यापासून जवळच पाण्याची सुविधा असावी, पाण्याची सुविधा फार लांब नसू नये. तिसरी गोष्ट, स्वच्छता. दलदलीचा भाग किंवा झाडे झुडपे, जिथं अंधार, जिथं सतत गहाण असं भाग नसू नये. चौथी टिप्स आपण ज्याला किंवा महत्त्वाच्या बाबी म्हणू, तर चारा उपलब्ध असावा, चारा लांब नसावा, चरण्याचे कुरणं फुरणं, विविध प्रकारचा पाले झाडा भाजी आपण खाद्य मिळावं की ज्या विविध प्रकारे मुळे विविध घटक मिळून दूध उत्पादन वाढ होते, जनावरांमध्ये कॅल्शियमचा पुरवठा होईल, कर्बोदक होईल, सर्व काही होईल. आणि गाई ह्या चांगल्या जातीच्या असाव्या, त्यांच्यापासून मिळणारं उत्पादन चांगला येईल, तसेच त्यांच्यापासून पैदास चांगली होईल आणि दुधाची जात असावी आणि त्यांचे बैलसुद्धा विक्रीस येण्यास योग्य असावी, शेतीकामासाठी त्यांच्या बैलाला मागणी असावी. शेतीसाठी शेतीच्या जवळच खेटून 10-5 एकर पडीक जमीन जिथं चारा, आता आमची आहे, आता 15 एकर जमीन इथं आहे, दुसरीकडे 10 एकर आहे पडीक जमीन, जे गायींना चरण्यासाठी. असा विविध प्रकारचा खाद्य भेटलं, भरपूर सूर्यप्रकाश, मोकळी हवा आणि मुक्त संचार पद्धतीने करायचं, मोकळ्या पद्धतीने, म्हणजे चाऱ्यावर खर्च होणार नाही, बिमार पडणार नाही, अस्वच्छता माजणार नाही. ह्या बाबीसुद्धा स्वच्छता, पाणी, सूर्यप्रकाश आणि बिमार आजारी हे पण टिप्स महत्त्वाचे आहे. टिप्स, आजारी पडले तर नुकसान होतं, दूध उत्पादन वाढत नाहीत, याचा पण आपल्याला विचार करावा लागेल. चारा आणि पाणी जवळ असावं शक्यतो. चारा पाणी जवळ असल्यामुळं खर्च कमी होईल, उत्पादन जास्त होईल. पाचवी गोष्ट महत्त्वाची म्हणजे त्यांना मोकळं सोडून चारावे, त्यांच्या मनाप्रमाणे चारतील, त्यांना जेवढा खाद्य लागेल तेवढं खाद्य खातील, त्यांना व्यायाम मिळेल, स्वच्छता राहील. सतत बांधून ठेवल्यामुळे बिमार होतात, गोचीड हे गोमाशामुळे ते गंजून जातात. तर ह्या गोष्टीपासून त्यांना दूर ठेवावे.